नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 14 फेब्रुवारीला झालेल्या पेपरचे शिफ्ट 4चे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. डुरंड कप कुठे सुरू झाला? तर 1888ला शिमला येथे, हिमाचल प्रदेश येथे सुरू झालेला आहे. नेक्स्ट, अर्जुन पुरस्कार वर्ष कोणते आहे? तर 1961 हे अर्जुन पुरस्काराचे वर्ष आहे. तसेच भारतरत्न पुरस्काराची सुरुवात 1954 प्रथम हा 3 व्यक्तींना देण्यात आला आहे. तर ते कोणते? डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली, CV Raman व श्री गोपालचारी हे ते 3 व्यक्ती आहेत. तसेच 2024मध्ये 5 व्यक्तींना देण्यात आला आहे. तर Karpoori Thakur, Lalkrishna Advani, Chaudhary Charan Singh, MS Swaminathan, PV Narasimha Rao यावर्षी पहिल्यांदाच या 5 जणांना हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. स्वदेशी आंदोलन यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. विंचू हा प्राणी कोणत्या संघात मोडतो? तर अर्थपोडा या संघामध्ये विंचू हा प्राणी मोडतो. मृदूचा समानार्थी शब्द काय? तर कोमल असा होतो. राज्यात मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल करत असतात मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाची नियुक्ती. शिवसमुद्र धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर कावेरी नदीवर आहे. डुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. तापी नदी कोणत्या राज्यातून वाहते? तर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या 3 राज्यामधून वाहते. नेक्स्ट, सरदार वल्लभभाई पटेल कोणत्या वर्षी काँग्रेसचे अध्यक्ष होते? तर 1931ला कराची अधिवेशन येथे. पूर्व घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? तर अरमाकोंडा हे आहे. पश्चिम घाटात अन्यायमुडी सर्वोच्च शिखर आहे पश्चिम घाटातील.
टार्टारिक आम्ल कशामध्ये आढळते? तर चिंचमध्ये टार्टारिक आम्ल आढळते. तसेच गव्हामध्ये म्युटिक आम्ल आढळते. तसेच दूध आणि दह्यामध्ये लॅक्टिक आम्ल आढळते. मुंगीचा चावा यामध्ये फॉर्मिक आम्ल आढळते. लोणीमध्ये ब्युटिक आम्ल आढळते. मिठाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर गलगंड हा अभाव मिठाच्या आजारामुळे होतो. अंजुम चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहेत अंजुम चोप्रा हे. खुदाई खिदमतगार संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर खान अब्दुल गफार खान हे या संस्थेचे संस्थापक आहेत. स्थापना कधी झाली? तर 1929ला. यांना भारतरत्न 1987ला मिळालेला आहे. नेक्स्ट, गांडूळ हा प्राणी कोणत्या संघात येतो? तर एनिलिडा या संघामध्ये गांडूळ हा प्राणी येतो. यजुर्वेदाचा ज्ञाता कोण आहे? तर अर्धयू हा यजुर्वेदाचा ज्ञाता आहे. रोग निवारण व उपचार यांची माहिती कोणत्या वेदात दिली आहे? तर अर्थवेदामध्ये यांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ऋग्वेदामध्ये देवतांची माहिती दिलेली आहे. यजुर्वेदामध्ये यज्ञ व कर्मकांड यांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर सामवेदामध्ये संगीताची माहिती दिलेली आहे. अथर्ववेद यामध्ये मंत्र, तंत्र, जादूटोणा, रोग निवारण, विवाह, कृषी प्रगती, व्यापार, राज्याची निवड, शाप, वशीकरण इत्यादींची माहिती दिलेली आहे. फुटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1937ला फुटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. वॉटर पोलो खेळामध्ये एका संघात किती खेळाडू असतात? तर 7 खेळाडू असतात. भारतातील पहिली हॉकी क्लब कोठे स्थापन करण्यात आली? तर कोलकाता येथे भारतातील पहिली हॉकी क्लब स्थापन करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.